कबुतरांना खायला देणं एका व्यक्तीला चांगलंच महागात पडलं. कोर्टाचे आदेश झुगारून पालिकेच्या नियमांकडे दुर्लक्ष करून कबुतरांना खाद्य देणाऱ्यावर आता कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. कबुतरांना खाद्य दिल्यामुळे मुंबईमध्ये पहिला गुन्हा दाखल झालाय. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
कबुतरांना खाद्य देऊ नका असं वारंवार सांगूनही न ऐकणाऱ्यांवर आता पालिकेकडून कारवाईचा बडगा उगारला जातोय. गेल्याच आठवड्यात कोर्टाने कबुतरांना खाद्य टाकल्यास F I R दाखल करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार mahim police ठाण्यात अनोळखी इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहीमच्या एल जे रोडवर कबुतरांना खाद्य घातल्याचा आरोप चार चालकांवर करण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर आता हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे तेवीस, दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई उच्च न्यायालयाने पालिकेला काय निर्देश दिलेत पाहूया. कबूतरखान्याच्या ठिकाणी खाद्य टाकल्यास पाचशे रुपये दंड. कबुतरांना खाद्य टाकल्यास गुन्हा दाखल करा. कबूतरखान्यामुळे श्वसनाचे आजार बळावत असल्याने खाद्य टाकू नये. दरम्यान दादरमधील स्थानिकांनी मात्र कबूतरखान्यावरील कारवाईला विरोध केलाय.
मुंबईतील कबूतरखान्यातला विषय तापलेला पाहायला मिळतोय, कारण दादरमधील कबूतरखान्याच्या वरती जाळी टाकण्याचा काल मुंबई महापालिका अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केला, मात्र त्याला तीव्र विरोध झाला. अ, इथे मुंबई उच्च न्यायालयाचे जे निर्देश आहेत त्या निर्देशानुसार जर तुम्ही या कबुतरांना खाद्य टाकलं तर तुम्हाला पाचशे रुपये दंड इतकंच नाही तर तुमच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केला जाऊ शकतो आणि त्यामुळेच इथे आता खाद्य टाकण्यास पूर्णपणे मनाई करण्यात आली आहे. शिवाय वरती जाळी सुद्धा टाकली जाणार आहे.
कबुतरांची विष्ठा किंवा त्यांची पिसं आपल्या आरोग्यासाठी किती घातक आहेत त्यावरही एक नजर टाकूया. कबुतरांची विष्ठा आणि पंख श्वसनाच्या आजारांना कारणीभूत ठरतात. ॲलर्जी, asthma सारखे आजार होण्याची शक्यता यामुळे असते. कबुतरांच्या विष्ठेत अस्परजिलस बुरशी आढळून येते. कबुतरांच्या विष्ठेतील बुरशी श्वासातून शरीरात गेल्याने संसर्गाचा धोका निर्माण होतो. हायपरसेन्सिटिव्ह न्यूमोनिया, श्वसन नलिकेला सूज येणं, फुफ्फुसांना सूज येणं, श्वसन मार्गाचे गंभीर आजार यामुळे होऊ शकतात. मुंबईकरांच्या आरोग्याचा विचार करूनच कोर्टाने कबुतरांना खाद्य न टाकण्याच्या सूचना दिल्या आहेत. आता कोर्टाच्या निर्देशांचं पालन न केल्यास कारवाई अटळ आहे. Bureau report, A B P Majha.